इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने मोण वाणिवडे पुलाचे पहिल्या टप्प्याला मंजुरी मिळाली असून दुसऱ्या टप्प्यातील परवानगी लवकरच मिळेल या पुलाचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास आमदार राणे यांनी व्यक्त केला तसेच तरळे विजयदुर्ग रस्ता देवगड नांदगाव या रस्त्याच्या कामाला देखील मंजुरी मिळाली असून कामाचे भूमिपूजन लवकरच होईल असा विश्वास आमदार राणे यांनी जामसंड येथे आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला यावेळी आमदार राणे काय म्हणाले ते पाहूया विकासाच्या दृष्टिकोनातून काही महत्वाचे निर्णय आमच्या महायुती सरकारने घेतलेले आहेत त्या निर्णयांची माहिती साठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली आहे देवघर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि इथे पर्यटनाला चालना देण्यासाठी रोजगार वाढवण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी काही असे प्रश्न वर्षान वर्षानुवर्ष प्रलंबित होते ज्याच्यामुळे देवगड तालुक्याचं महत्व अजून दुपटीने वाढेल यासाठी आम्ही सगळेजणच प्रयत्नशील होतो या प्रश्नांसाठी वर्षानुवर्ष मीच फक्त आमदार म्हणून नाही पण माझ्या अगोदर असलेले लोकप्रतिनिधी आमदार मग आमचे गोगटे साहेब असतील आमचे प्रमोद जटार साहेब असतील स्वर्गीय आप्पा गोगटे साहेब असतील या सगळ्या जणांनी आम्ही सगळ्या जणांनी एकत्र मिळून या तालुक्यामध्ये विकास गावागावापर्यंत पोचावा त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या त्या सरकारबरोबर पाठपुरावा करत होतो पण मला अभिमानाने सांगू शकतो की आमच्या महायुतीच्या सरकारने आणि आम आमच्या विचाराचे पालकमंत्री आल्यानंतर हे काही प्रलंबित प्रश्नांचं आम्हाला आज त्याच्यामध्ये गती मिळालेली आहे उदाहरण मंड आणि वानवडेचा जो पुलाचा प्रश्न होता जो वर्षानुवर्ष प्रलंबित होता त्यासाठी मुंबईपासून ते गावापर्यंत स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार याबद्दल पाठपुरावा केला आंदोलन केली त्याच्या सरकारकडे हा पूल बनावा या दृष्टिकोनातून ते सगळेजण प्रयत्नशील होते माझ्या संपर्कात काही वर्षापासून ते लोक आहेत मी माझ्या या दहा वर्षीच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या सरकारकडे त्या त्या संबंधित खात्याकडे हा प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न करत होतो महत्वाची अडचण तिथे मॅनग्रोव्हची होती आणि मॅनग्रोव्ह असल्यामुळे हो आणि मॅनग्रोव्ह संबंधित नियम कडक असल्यामुळे हो आपल्याला किती इच्छा असली तरी पण आपण पुढे जाऊ शकत नव्हतो पण मला मला आपल्याला सांगायचं समाधान वाटतो की या पुला संदर्भात पोल मोंड आणि वानुर्डे पुला संदर्भात आपल्याला पहिल्या टप्प्याची परवानगी आपल्याला उपलब्ध झालेली आहे आता दुसऱ्या टप्प्याच्या परवानगीसाठी आपण हायकोर्टामध्ये आपण पाठपुरावा करतोय आणि तीही परवानगी आपल्याला लवकरात लवकर भेटेल त्या दृष्टिकोनातून पावलं आपण टाकतोय पण ज्या ज्या अडचणी आपल्या मार्गी होत्या आपल्या मार्गात होत्या त्या सगळ्या अडचणी दूर करून आपण पहिला टप्पा पार केलेला आहे यासाठी मी या संबंधित जे जे ग्रामस्थ यासाठी प्रयत्न करत होते मुंबई मंडळ असो इकडचं असो त्या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्या आपण निर्णायक असा पाऊल आपण टाकलेला आहे आता पुढचा टप्पा झाल्यानंतर आपल्याला ला लागणारी जी साडेसहा कोटीची जी निधी आहे ती ही निधी सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी त्याची तरतूद करून ठेवलेली आहे म्हणजे एक महत्वाचा प्रश्न मोंड आणि वानवडे या पूर्ण परिसरातला त्या बाबतीमध्ये आपल्याला सकारात्मक पहिला टप्पा आपण पार केलेला आहे आता दुसऱ्या टप्पा च्या मागे आपण आहोत त्याही बद्दल लवकरात लवकर आपल्या समोर मला गोड बातमी देण्यासाठी मला संधी भेटेल दुसरा विषय म्हणजे आपला विजयदुर्ग पडेल वाघोटन तरला रस्ता ज्या रस्त्यामुळे आपल्याला पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटू शकते जे वर्षानुवर्ष त्या संबंधित असलेल्या सगळ्याच ती अडचण होती प्रश्न होते की हा रस्ता नेमकं कधी होणार या प्रश्नासाठी मी सन्मान्य आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांची सातत्याने त्यांच्या संपर्कात होतो आणि आज मी आपल्याला अभिमानाने सांगू शकतो की माझ्या हातात त्याचा एल ओ आय आहे आणि एल ओ आय हातात असल्यामुळे लवकरच आता या कामाला गती भेटेल कामाचं भूमिपूजन आम्ही करू आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये आपल्याला एक दर्जेदार रस्ता आपल्याला तिथे मिळेल आणि त्यामुळे येण्या जाण्याचा तर जा रस्ता सुकर होईल पण पर त्याचबरोबर पर्यटनाला पण पर फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल कारण का तिथे विजयदुर्गच्या दिशेने जाणारे बहुतेक लोक तिथे असतात आणि म्हणून दर्जेदार रस्ता तिथे आपल्याला लवकरच आपल्याला अनुभवायला भेटेल दुसरा एक विषय असा आहे की आपला देवगड निपाणी रस्ता ज्याची मागणी वर्षानुवर्ष आपण सगळेजणच करत होतो की या रस्त्याचा दर्जा सुधारावा तिथूनच आपण देवगड तालुक्यामध्ये आपण प्रवेश करतो आणि पुढपर्यंत आपल्या एकंदरीत सगळ्या गावातून आपला गावा, प्रवेश जातो त्याही रस्त्याचं आपल्याला एल आय भेटलेला आहे जवळपास तीनशे एकतीस कोटी एलआ आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि तोही रस्ता रस्त्याचं काम बनायला सुरुवात होईल विजयदूर तळा रस्त्यासाठी आपल्याला दोनशे ब्याऐंशी कोटी मिळालेला आहे म्हणजे एकंदरीत या तिन्ही प्रश्नांमुळे तिन्ही मुद्द्यांमुळे आपल्याला देवगडला विकासाच्या दृष्टिकोनातून हे तिन्ही प्रश्न फार महत्वाचे आहेत आपण पर्यटन तालुका पर्यटन तालुका म्हणून ज्या देवगडला आपण नेहमी चालना देण्याचा प्रयत्न करतो मला विश्वास आहे की या तिन्ही कामामुळे आपल्या देवगडच्या तालुक्याच्या पर्यटनाला चालना भेटेल रोजगार निर्मिती होईल आंबा आणि अन्य वाहतूक करणाऱ्या ज्या आपल्या गाड्या इथून येत जात करतात त्यांना एकंदरीत सोपं होईल म्हणून एकंदरीत आमच्या महायुती सरकारचं भारतीय जनता पक्ष देवगड आणि लोकप्रतिनिधी आमदार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि खास करून अभिनंदन आमचे धन्यवाद आमचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेब ज्यांनी आमच्या ह्या तिन्ही प्रश्नाला प्राधान्य देऊन आमचे महत्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं आणि मला विश्वास आहे की हे सगळी कामं झाल्यानंतर देवगडच्या एकंदरीत चेहरा मोहरा बदलेल आणि विकासाला निश्चितपणे तरी चालना भेटेल धन्यवाद समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत